नमस्कार, मी CA Ramesh Prabhu, अध्यक्ष, महाराष्ट्र सोसायटी वेलफेअर असोसिएशन. रोजच्या सारखा मी आज नवीन Real Estate Daily News by C A Ramesh Prabhu ह्या मालिकेमध्ये आपल्याला स्वागत करतोय. आज एक चांगला उपक्रम, महाराष्ट्र राज्य सूचना आयुक्त यांनी एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला असा आदेश पारित केले की की प्रत्येक सहनिबंधक किंवा जिल्हा उपनिबंधक, डेप्युटी रजिस्ट्रार, असिस्टंट रजिस्ट्रार हा सर्वांचा सहकार खात्याचा जे काय आपला निर्णय होतात किंवा तक्रार निवारण होतात त्याच्या नोटीस बोर्ड किंवा त्याच्यानंतर त्याच्या सुनावणीचा तारीख आणि निर्णय ह्या सर्व बाबती संकलित स्थळावर करणं आदेश केलेला आहे. आणि ह्या सुद्धा हा सहकार आयुक्त आणि निबंधक ह्यांचं निदर्शन आणून दिलेलं आहे. असा आदेश पारित करून सहा महिन्याच्या आत ह्या सर्व उपलब्ध करून द्यायला सांगितलंय. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला हे आदेश पारित केले, सहा महिन्याचा मुदत दिलेला आहे आणि ह्या महिन्याचा एकोणतीस मे दोन हजार पंचवीसला हे सहा महिन्याचा मुदत संपतोय. ह्या करणं बाद आहे. ह्यासाठी जेव्हा राज्य माहिती आयुक्तांनी ह्या आदेश दिला, त्यांनी ह्याच्यावर दोन पाच दोन हजार सहाचा उपायुक्तांचा आदेश, त्याचप्रमाणे की सर्वोच्च न्यायालयाचा आदेश, ह्या आदेश पारित केलेला आहे. मला वाटतं येणारा पंधरा ते वीस दिवसाचा आत सहकार आयुक्त, सहकार कार्यालय प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक जिल्हा उपनिबंधक आणि प्रत्येक सहनिबंधकाच्या कार्यालयामध्ये संकलित स्थळ होईल, तिथे आपला नोटीस मिळेल, आदेश पारित झालेला सुद्धा अपलोड होईल असं मी आशा करतो आणि शासनाला सुद्धा ह्याच्या अंमलबजावणी करण्यासाठी मी आग्रह करतो. खूप खूप धन्यवाद. जास्तीत जास्त लोकांना हे शेअर करा, यांनी मार्फत की ह्या माहिती सर्वांना मिळत जाईल आणि दर दिवस तुम्हाला असंच रिअल इस्टेट किंवा कोऑपरेटिव्ह सेक्टर, हाऊसिंग सोसायटीच्या विषयावर आपण वेगळ्या वेगळ्या व्हिडिओ आणत राहू. आणि आपल्याला काही माहिती पाहिजे असेल किंवा स्पष्टीकरण पाहिजे असेल, आपण आपला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत, तिथे कॉन्टॅक्ट करा. खूप खूप धन्यवाद. Thank you very much. आज आपण बघितलेला आहे नवीन एपिसोड. असंच एपिसोड आपण करत राहू. रोजचा रोज तुम्हाला नवीन विषयावर आपण जागृत करत राहू आणि हे व्हिडिओ खूप लोकांना शेअर करा, जेणेकरून ह्याच्या सबस्क्रिप्शन वाढेल. Thank you very much.